हॅलो नमस्कार, मी मनीषा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, ब्लाऊज शिवायची खूप इच्छा आहे, परंतु सुरुवात कशी करायची, कुठून करायची हे लक्षात येत नाही. तर मग आपण जे ब्लाऊज शिकण्यासाठी आपल्याला सुरुवात कशापासून करायची असली तर ब्लाऊजची मापे घेण्यापासून आपल्याला ब्लाऊजची शिलाई शिकण्यासाठी, कोर्स करण्यासाठी आपल्याला ब्लाऊजची मापे कशा पद्धतीने घ्यायची ना, तर हे अगोदर आपल्याला आलं पाहिजे. आणि ती कसं घेतले, कसे घेतलं जातात, कशी सुरुवात करतात, म्हणजे कसे मापं घेतात हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. तर कोणतंही असो, ब्लाऊज असो, ड्रेस असो, आपल्याला सर्वात अगोदर जो पाया असतो आपला स्टिचिंगचा, तर तो मापे घेण्यापासून असतो. बऱ्याचशा जणांना माहीत आहे की आपण टीचिंग सोपी आहे, परंतु कटिंग खूप अवघड आहे आणि कटिंग आली की टीचिंग नक्कीच येते. तर त्याच्यासाठी कटिंग शिकण्यासाठी अगोदर आपल्याला आपल्या ब्लाऊजची जी मापे घेण्याची पद्धत आहे तर ती कशी आहे आणि मी कशा पद्धतीने मापे घेते. आणि आपण ऑनलाईन क्लास घ्यायला सुरुवात करणार आहोत यूट्यूब चॅनेलवरती. अगदी फर्स्ट स्टेप बाय स्टेप ही माहिती मी तुम्हाला तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार आहे. तर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही नवीन शिकत असाल किंवा सुरुवातच केलेली आहे मशीन क्लास करण्याची, अगदी घरच्या घरी तुम्हाला शिकण्याची खूप इच्छा आहे, बाहेर जाता येत नाही, काही प्रॉब्लेम असतात, लहान लेकरं असतात, लांब जायचं असतं, त्याच्यासाठी आपण आपल्या घरच्या घरी ब्लाऊज कशा पद्धतीने शिकायचे आहे ना, आणि कुणालाही ब्लाऊज शिकण्याची खूप इच्छा आहे, अगदी स्वतःचे ब्लाऊज आपण घरच्या घरी शिलाई टीचिंग करू शकता. तर त्यासाठी आपण सुरुवात करायची आहे आपल्या ब्लाऊजची मापे घेण्यापासून. तर सर्वात अगोदर हे ब्लाऊज घेतलेलं आहे. आता हे कोणत्याही साईजचं ब्लाऊज असू द्या, हे ब्लाऊज आहे की जे करून मी तुम्हाला मापे घ्यायचे आहेत या ब्लाऊजची, आणि मापे घेऊन आपण पेपर कटिंग करणार आहोत. नंतरचा व्हिडिओ असणार आहे पेपर कटिंग झाल्यानंतर आपल्या कपड्यावरती पेपर कटिंगची मांडणी कशा पद्धतीने करायची आणि पेपर कटिंग झाल्यानंतर, कपडा कटिंग झाल्यानंतर आपण त्याची स्टिचिंग कशा पद्धतीने करायची, अगदी स्टेप बाय स्टेप ही माहिती मी तुम्हाला तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवणार आहे. तर थोडाही वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यासाठी लागत असतो आपल्याला इंच टेप. तर सर्वात अगोदर माप घेण्यासाठी आपण इंच टेप शिकूयात, जेणेकरून आपल्याला इंच टेप जर कळाला तर मापे कशा पद्धतीने घ्यायची ना तर ते लक्षात येईल. आज आता तुम्हाला मी कटोरी ब्लाऊजची मापे घेण्याची शिकवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर सर्वात अगोदर इंच टेप आहे. तर तुम्ही हे बघत असाल इथं एक ॲरो दाखवलेला आहे, म्हणजे हा जो बाण आहे अगदी एवढं म्हणजे ते पिन बसवलेले आहे याला. तर ह्याला इथपर्यंत अर्धा इंच असतो. इथं जे दिलेलं असतं ना तर ते 1 इंच असतं.
आता 1 इंच संपला की आपल्याला 2 रेषा दिसतात बघा. ही एक रेष आणि त्याच्यानंतरची शेजारची रेष, म्हणजे 1.25 इंच होत असतं आपलं तिथं, अर्धा इंच, 1 इंच, 1.25 इंच. त्याच्यानंतर 1.25 इंच झाल्यानंतर आणखी 2 आपण रेषा असतात, लाईन असतात तिथं, आणि ॲरो एक दाखवलेला आहे, तुम्ही तिथं बघू शकता. तर हा जो आहे तर तो 1.5 इंच, आता इथं झालेला आहे 1.5 इंच. त्याच्यानंतर इथं आणखीन 2 लाईन दाखवलेला आहेत, 1.75 इंच आणि 0.75 इंच, 1.75 इंच म्हणजे असं, आणि हे 2 इंच, 2.25 इंच, 2.5 इंच, 2.75 इंच आणि 3 इंच, 3.25 इंच, 3.5 इंच, 3.75 इंच आणि 4 इंच. म्हणजे अशा पद्धतीने आपला हा इंच टेप जो आहे ना तर तो शिकून घ्यायचा. अगदी इंच टेपाला जो 2 बाजू असतात, तर ही एक बाजू असते. या बाजूनी सुद्धा तुम्ही इथं आहे ॲरो दाखवलेल्याप्रमाणे 1 इंच, अर्धा इंच, 1 इंच, 1.25 इंच, 1.75 इंच, 1.5 इंच, सॉरी अशा पद्धतीने 2 इंच या पद्धतीने आपण या साईडनी सुद्धा आहे. परंतु आपण ही जी साईड आहे स्पष्ट दिसते याच्यावरती, कारण की याच्यावरती मीटर पण 1 फूट 2 फूटचे सुद्धा मापे दिलेले असतात आणि स्पष्ट दिसतं, त्याच्यामुळे इथं खूप स्पष्ट दिसतं. आपण ही साईड यूज करत असतो, ही साईड आपण या साईडनीच ब्लाऊज कोणतंही काही मोजण्याचा वापर करत असतो. आता इथपर्यंत झालेला आहे आपल्या इंच टेप शिकण्याची. आता आपण घेणार आहोत ब्लाऊजची उंची, कटोरी ब्लाऊजची उंची. आता ब्लाऊज कोणताही असो, कटोरी असो, सिंपल असो, पण मोजण्याची पद्धत कशी असली पाहिजे हे सांगते. सर्वात पहिलं माप असणार आहे ब्लाऊजची उंची. दुसरं माप असणार आहे आपलं साईज, म्हणजे आपलं ब्लाऊज कोणत्या साईजचं आहे हे कसं मोजलं जातं. तिसरं ब्लाऊज आहे आपली ब्लाऊजची उंची झाल्यानंतर आपलं तिसरं माप जे आहे तर ते आपण घेणार आहोत मागचा गळा. चौथं माप आहे पुढचा गळा. पाचवं माप आहे शोल्डर.
सहावं माप आहे बाही. आणि आपण कटोरी ब्लाऊजचं मापे घेण्याची पद्धत शिकत आहोत, त्याच्यामुळे आपण कटोरीसुद्धा कशा पद्धतीने मोजली जाते, कटोरी मापे, कटोरीची साईज कशा पद्धतीने मोजली जाते. आता हे झालेलं इथपर्यंत ब्लाऊजची साईज. आता आपण याच्यामध्ये किती ॲड करायचं कशामध्ये, तर ते जे आहे ना तर ते आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहोत. म्हणजे ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करणार आहोत ना, हे जे मापे घेऊन, तर ते मापावरती आपण याची पूर्णतः तुम्हाला माहिती सांगणार आहे. म्हणजे मागच्या भागामध्ये तुम्ही किती वाढवून घ्यायचं, आपण ज्यावेळेस साईज बघतो ब्लाऊजची तर त्याच्यामध्ये किती शिलाई मार्जिन ठेवायची, मागच्या गळ्यामध्ये आपण शिलाई मार्जिन किती असली पाहिजे, पुढच्या गळ्यामध्ये किती, शोल्डर कितीचं किती आणि बाहीसुद्धा किती आणि कटोरीसुद्धा किती. आता बाहीचे दोन प्रकार असतात, बिना अस्तरचं बाही असते एक सिंपल ब्लाऊज आपण बिना अस्तरचं, आणि एक अस्तरचं ब्लाऊज असतं, तर त्याच्यामध्ये मार्जिन वगैरे वेगवेगळे असते, तर त्याच्यामुळे ते थोडंसं वेगळं असणार आहे. तर मी आता तुम्हाला मापे घ्यायला सांगते. सर्वात अगोदर आपण मापे घेण्यासाठी बॅक साईडच्या भागाने मोजत असतो अगदी, कारण की ज्यावेळेस तुम्ही समोरच्या भागाने मोजतात तर त्यावेळेस आपलं ज्यावेळेस तुम्ही असं मोजाल, हे बघू शकता तुम्ही अगदी कटोरीचा जो पॅटर्न आहे तर तो असा होतो आहे एकदम मोठा. जितका तुम्ही खेचाल तितका तो खेचला जातो आणि तुमचा ॲक्युरेट माप जे आहे ना तर ते भरणार नाही. त्याच्यासाठी कधीही कोणतंही ब्लाऊज असू द्या, बॅक साईडने मोजलं की ॲक्युरेट उंची आपली ही त्याच्यामध्ये भरत असते. आता इथपासून ती कमरेच्या भागापर्यंत इथपर्यंत आता हे ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच, 13 इंच बरोबर उंची आहे ब्लाऊजची. तर आपण तिथं लिहून घेऊयात 13 इंच. आता ब्लाऊज कोणत्या साईजनी मोजायचं, आपण ज्यावेळेस इथं हुक लावतो ना तर ही साईड जी आहे तर या साईडनी आपण ब्लाऊजची साईज मोजायची, म्हणजे आपलं ब्लाऊज कोणत्या साईजचं आहे. आता बऱ्याचशा जणांच्या ब्लाऊजची म्हणजे साईज कोणता आहे तर ते वेगवेगळ्या पद्धती आहेत मोजण्याच्या. तर आपली पद्धत आहे की जी आपण लास्टची फिटिंग्सची शिलाई केलेली आहे तिथपासून ती आपलं जे पहिलं हुक आहे तर तिथपर्यंत अगदी एकदम व्यवस्थित असा टेप पकडून तर इथं तुम्ही बघू शकता आपल्या ब्लाऊजची साईज आहे 10 इंच, म्हणजे छातीचा एक भाग झालेला आहे. म्हणजे एक भाग म्हणजे काय, आता हा एक भाग झाला आणि हे दोन भाग झाले मागचा, म्हणजे चार छातीचा पूर्ण जे बॉडीचा भाग आहे तर तो 4 पार्ट होतात आपले. तर छातीचा त्यातला एकच पार्ट जे आपण मोजलेला आहे तर तो भरलेला आहे 10 इंच, म्हणजे 10 चौक आपण किती होणार आहे, 40 साईजचं ब्लाऊज आहे हे. तर आपण 10 आणि कंसामध्ये मी त्याला 40 इंच असं केलेलं आहे. आता याला शिलाई मार्जिन आपण ठेवत असतो. तुम्ही लक्षात घ्या, एक शिलाई जी आहे ना फिटिंगची शिलाई तिथपासून मोजलेला आहे की आपला ब्लाऊज कोणत्या साईजचा आहे. आता तुम्ही इकडे शिलाई 2 इंच 1.5 इंच काय जे असेल तुम्हाला शिलाई मार्जिन तुम्ही ठेवू शकता. आता मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. आता मागचा गळा कशा पद्धतीने मोजायचा ना, ती अगदी सोपी पद्धत आहे. जे काय तुमची उंची असेल ना, उंचीपासून इथपर्यंत पकडायचं, तर ते आपला 3.75 इंच घेतलेला आहे. तर मग त्याच्यामध्ये समजा 3.75, हां 3.75 इंच म्हणजे हे बघू शकता 4 इंचला 2 लाईन कमी म्हणजे 3.75 इंच. तर 3.75 इंच हे भरलेला आहे हा ब्लाऊज. परंतु आपल्याला आता कस्टमर सांगितलेलं आहे की 13 इंच जे आहे ना उंची तर ती वाढवून घेणार आहे. तर मी तुम्हाला नंतर सांगणार आहे फक्त मापे कशा पद्धतीने घ्यायची. आता याच्यामध्ये ना या साईडने हाफ इंच, या साईडने हाफ इंच एवढी शिलाई मार्जिन आपण ठेवत असतो. म्हणजे आपला गळा भरणार आहे 4.75 इंच, तर 4.75 इंच आपण टाकून घेणार आहे मी. तर आपण 4.75 इंच टाकण्यापेक्षा बऱ्याचशे 5 इंचच टाकून देऊयात, म्हणजे शिलाईमध्ये आपलं होईल इकडं तिकडं. मागचा गळा जो आहे ना तर तो 5 इंच आहे. आता पुढचा गळा आपण कसा मोजायचा, अगदी सोपी पद्धत आहे. एकदम असं व्यवस्थित असा गळा पकडून ठेवायचा. आता गळा पकडून जो शिलाई केलेला आहे ना तर तिथपर्यंत जो कंप्लीट गळा झालेला आहे तिथपर्यंत अशी लाईन ओढून घ्यायची, जे काय तुम्हाला लक्षात येईल असं असं टेप पकडून. तर 5.5 इंच पूर्ण ब्लाऊज आहे, याच्यामध्ये किती ॲड करायचं ते नंतर मी तुम्हाला सांगणार आहे. तर पुढचा गळा जो आहे 5.5 इंच. आता शोल्डर कसं मोजायचं, रेडी शोल्डर आहे आपला 2.5 इंच. आता आपण शिलाईसाठी इकडं हाफ इंच इकडं हाफ इंच म्हणजे आपण 3 इंच शोल्डरसाठी बस होतं याच्यासाठी. तर आपण फक्त आता इथं लिहिणार आहोत 2.5 इंच शोल्डर भरत आहे. मग त्याच्यामध्ये किती ॲड करायचं ते नंतर बघूयात. आता आपण बाही कशा पद्धतीने मोजायची, आपण इकडून पकडली तर कमी भरणार, इथं बघू शकता. तर बाही मोजण्याची पद्धत म्हणजे जे शोल्डर आहे हे जे आपण मागचा आणि पुढचा भाग शिलाई करून घेतलेला आहे इथं तुम्हाला दिसत असेल, तर तिथपासून ते सरळ असा टेप पकडायचा. तर आपल्या ब्लाऊजची बाही आहे 4.5 इंच.
हे बघू शकता तुम्ही, 4.5 इंच आपल्या ब्लाऊजची बाही आहे, तर आपण ती टाकून घेऊयात. बाही 4.5 इंच. आता आपण ब्लाऊजची कटोरी जी आहे ना, तर ती कोणत्या साईडने मोजायची, जी रेडी कटोरी आहे ती अगदी आपण इथं हुक लुक असतात ना, तर या साईडने लुकच्या साईडने अजिबात मोजायची नाही. जे हुक आहेत ना तर त्या साईडने आपण ही कटोरी मोजून घ्यायची. आता ती सुद्धा कशा पद्धतीने वाढवायची ना, तर तो नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे आपला. तर आपली कटोरी आहे 5.25 इंच. तर थोडीशी यांनी काय केलेलं आहे, कटोरी 5.25 इंच नाही आहे, कारण खूप मोठी कटोरी याची. तर आपली कटोरी 5.5 इंच भरणार आहे बरोबर एकदम. 5.5 इंच आपल्या ब्लाऊजची कटोरी आहे, कारण की ब्लाऊजची साईज आहे ना मोठी आहे, त्याच्यामुळे 5.5 इंच आपल्या ब्लाऊजला कटोरी लागणार आहे. खेचून घेतल्यामुळे तो 5.5 भरलं पण. तर या पद्धतीने आपण आपल्या ब्लाऊजची मापे घेतलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि पुन्हा भेटू अशाच नवीन एका सेकंड व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझी जी लँग्वेज आहे, जी माझी भाषा आहे ती तुम्हाला समजण्याजोगी आहे की नाही हे मला कमेंट करून सांगा. आणि माझ्याकडून काही चूक होत असेल तर ते सुद्धा मला सांगा. नवीन शिकणाऱ्यासाठी ही खूप मोठी संधी आहे. घरी बसल्या बसल्या तुम्ही तुमचे स्वतःचे ब्लाऊज शिलाई करू शकता. तर चला फ्रेंड्स, बाय बाय.